नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असं ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा 9765176514, 9665989111, 9763300611. भाजप नेते किरण ठाकरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमानं जल्लोषात साजरा करण्यात आला. किरण ठाकरे यांनी ज्येष्ठ राजकीय विश्लेषक भाऊ तोरसेकर यांचं व्याख्यान देखील आपल्या वाढदिवसाच्या ठिकाणी ठेवल्यानं ही उपस्थितांसाठी पर्वणी होती. राज्यात कामगार दिन म्हणून जल्लोषात साजरा होत असतानाच दुसरीकडे कर्जत तालुक्यात भाजप नेते किरण ठाकरे यांचा 1 मे रोजी वाढदिवस हा विविध सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला. तर सायंकाळी ठाकरे यांना भेटण्यासाठी कार्यकर्त्यांनी आणि चाहत्या वर्गानं एकच गर्दी करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. केक कापून यावेळी ठाकरे यांनी आपला वाढदिवस साजरा केला. दरम्यान किरण ठाकरे आणि राहुल वैद्य या दोन मित्रांचा वाढदिवस एकाच दिवशी म्हणजेच 1 मे रोजी येत असल्यानं या दोघांच्या मित्रपरिवाराकडून खास वाढदिवसानिमित्त छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. राज कॉटेज या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी चाहत्या वर्गानं ठाकरे आणि वैद्य यांना शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली होती. दरम्यान या कार्यक्रमाची पर्वणी म्हणून ज्येष्ठ राजकीय विश्लेषक भाऊ तोरसेकर यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. या व्याख्यानातून तोरसेकर यांनी देशाला पंतप्रधान मोदी का हवे आहेत याचं सुंदर मार्गदर्शन केलं. तर काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट तर शरद पवार यांच्यावर निशाणा साधला. यावेळी उपस्थितांनी तोरसेकर यांना काही प्रश्न देखील विचारले. एकूणच किरण ठाकरे यांनी या वाढदिवसाच्या निमित्तानं मोठं शक्ती प्रदर्शन केलं का, अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती. तर भावी आमदार म्हणून त्यांचं नाव देखील चर्चेत पुढे येऊ लागलंय. एकूणच किरण ठाकरे आणि राहुल वैद्य यांचा हा वाढदिवस उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat.